नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना बेडगमध्ये विविध ठिकाणी अभिवादन. लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती आज बेडगमध्ये अनेक ठिकाणी साजरी करण्यात आली. सर्व महापुरुष उत्सव समिती, ग्रामपंचायत हॉल बेडग, बेडग स्टँड तसेच अनेक ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात आली. याप्रसंगी लोकनियुक्त सरपंच माननीय उमेशभाऊ पाटील, उपसरपंच संभाजी नागरगोजे, मिरज मार्केट कमिटीचे सभापती माननीय बापूसाहेब दादा बुरशे, माननीय कैलासदादा पाटील, बेडगच्या पोलीस पाटील शारदाताई हांगे, आमरण उपोषणकर्ता प्रकाश नाना वाळेकर, सर्व महापुरुष उत्सव समितीचे तानाजी चव्हाण, हिंदू एकता आंदोलनाचे जिल्हाप्रमुख विष्णुपंत पाटील, तुकाराम बंडगर, नानासाहेब वाघमारे, बाळासाहेबांना नलवडे, कलगोंडा पडसलगे, संभाजीराजे पाटील, भरत चौगुले, सुजितभाऊ लकडे, शब्बीर भैया मुल्ला तसेच सर्व समाज बांधव याप्रसंगी उपस्थित होते. या कार्यक्रमाला बेडग येथील सर्व महापुरुष उत्सव समितीचे कार्यकर्ते उपस्थित होते. बेडग येथे इतरही ठिकाणी जयंती मोठ्या प्रमाणात साजरी करण्यात आली.